पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, असा जयघोष करत सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील निमगाव सिन्नर येथील ओम साई ग्रुपच्या वतीने आयोजित पायी दिंडी सोहळ्यातून शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी शेकडो भाविक श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना झाले. या पायी दिंडीचे यंदाही चौदावे वर्ष असल्याने भाविकांमध्ये जल्लोषाचे वातावरण होते. शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी तालुक्यातील निमगाव सिन्नर येथील ओम साई ग्रुपच्या वतीने साई भक्तांच्या पदयात्रा दिंडीचे श्री क्षेत्र शिर्डीकडे वाजत गाजत धार्मिक वातावरणात प्रयाण झाले. ओम साई ग्रुपचे अध्यक्ष काशीनाथ विठोबा सानप, संयोजक सोमनाथ तुकाराम सानप, श्रीराम गणपत सांगळे, रामनाथ चिंदू शिंदे, बाळू आव्हाड यांच्या वतीने गेल्या तेरा वर्षापूर्वी सुरू केलेली पायी दिंडी सोहळ्याचे यंदाचे हे चौदावे वर्ष असून सकाळी भक्तिमय वातावरणात साई पादुकांचे पूजन करून आरती करत शेकडो भाविकांच्या सहभागातून ही पायी दिंडी शिर्डीकडे रवाना झाली. तत्पूर्वी या पालखीचे संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर साईंच्या सुमधुर गीतांवर नाचत वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी घरोघरी महिलांनी सडा मार्जन करून घरासमोर रांगोळी काढत पालखीचे ठिकठिकाणी पूजन करण्यात आले. परिसरातील सर्व महिला, पुरुष व लहान मोठ्यांनी पालखीचे औक्षण करून साईंचे दर्शन घेतले आणि अतिशय भक्तिमय वातावरणात ही पालखी शिर्डीकडे रवाना झाली. यावेळी आयोजक व भाविकांनी या पालखी सोहळ्यामधील अनुभव व पुढील कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. एस सी एन न्यूजसाठी सचिन सोनवणे.
ओम साईराम. आज आम्ही तेरा वर्षापासून ओम साई ग्रुप निमगाव सिन्नर ही पायदिंडी चालू केलेली आहे. तरी पण सर्व तरुण मित्रमंडळ अतिशय उत्सु उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे सहभागी होतात आणि सहकार्य करतात आणि त्यामुळे आमची दिंडी एकदम अति उत्साहात आणि अति चांगली होते आणि दोन ठिकाणी आमचा नाश्ता, जेवण सर्व व्यवस्थित होतं.
ओम साईराम. आज निमगाव सिन्नर ते शिर्डी पायी दिंडीचा सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. सलग तेरा वर्षापासून हे प्रस्थान होत आहे. आत्ताचं हे चौदा वर्ष आहे. निमगावपासून सकाळी अकरा वाजता दिंडीचं प्रस्थान होतं. पहिला टप्पा गुळंच येथे श्री कांगणे यांच्याकडं चहा पाणी होतं. त्याच्यानंतर देवपूरच्या शिवारात मानमोडा येथे नाश्ता आयोजित केलेला असतो आणि त्याच्या पुढे जाऊन दुपारच्या जेवणाची सोय ही धारणगावमध्ये एक भाविकाच्या इथं असते. तसेच संध्याकाळचा मुक्काम हा वावीच्या साईच्या साई भक्त निवासला होतो आणि मुक्काम झाल्यानंतर तिथं आरती आरती झाल्यानंतर आ, त्या दिवसा विराम असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता दिंडीचं प्रस्थान पुन्हा सुरू होतं. तर शिर्डी येथेच जाऊन ते संपतं. साधारणतः दुपारी तीन ते चारच्या दरम्यान दिंडी शिर्डीला पोहोचते आणि मग तिथून सर्व भाविक साईबाबांचं दर्शन घेऊन दिंडी विसर्जित केले जाते. या दिंडीत अखंड चौदा वर्षाची परंपरेत कुठलंही गालबोट लागलेलं नाही. सर्व साई भक्त हे आपापल्या शिस्तीने आणि मनोभावे चालत असतात.
ओम साईराम. तेरा वर्ष पूर्ण झाले, चौदा वर्ष आहे आणि आनंद अशा उत्सवात आम्ही पण चौदा वर्ष पण पार करणार आहोत. इथून पुढे पण चालत राहणार आहोत. खूप आनंदात जातो. खूप आनंदात जातो आम्ही आणि महिला पण आज उत्सुक असतात.
निमगाव ते शिर्डी पायी दिंडी सोहळा ही चौदा वर्षाची अखंड परंपरा अविरतपणे चालू आहे आणि निमगाव ते गुळवंच हा पहिला टप्पा चहा नाश्त्याचा असतो आणि गुळवंच ते देवपूर हा दुसरा टप्पा नाश्त्याचा असतो आणि सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दिंडी वावीमध्ये आगमन होऊन रात्रीचा मुक्काम तेथे होतो आणि दुसऱ्या दिवशी वावी ते शिर्डी असा दिंडीचा पायी प्रवास असतो. सायंकाळी साडेचार पाचच्या सुमारास दिंडी वावीमध्ये प्रस्थान करत असताना आगमन करते आणि साईबाबांचं दर्शन घेऊन त्याच दिवशी सायंकाळी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दिंडी माघारी रवाना होते.